गरम आहे. हे पूर्ण काढ, पूर्ण.
आले.
भरपूर कठीण काम आहे. कसलं जड आहे.
ब्लेड लागला, हात बी घातला ब्लेड.
हा आहे पिक्का आंबा, साईडला ठेवते. आणि हे आंबे झेल्यात तो एक जेंट्स आहे. हे आंबे
घरच्या झाडाच्या कैऱ्या आहेत. सध्या कैऱ्यांचा सीझन आहे, तर कैऱ्या घरात आल्या की काय बनवायचं, muramba बनवायचा, लोणचं घालायचं, jam बनवायचा, पन्ह करायचं की अजून काही करायचं, असं खूप सारं काय काय बनवावं असं वाटतं. तर मी आज या कैऱ्यांचं बनवणार आहे jam. या कैऱ्या मी आत्ता स्वच्छ धुवून घेते. साधारण 6 कैऱ्या आहेत एवढ्या, ही मोठी आणि ही सगळ्यात छोटी, 6 कैऱ्या आहेत. तर याची मी साल काढून घेते आणि छोट्या छोट्या फोडी करून घेते. आपण लहान मुलांना पोळ्यांबरोबर jam देतो, तर हा jam सुद्धा खूप छान लागतो. म्हणजे मार्केटमधनं प्रिझर्वेटिव्ह घातलेलं खाण्यापेक्षा हे आपलं घरचं खूप छान ना. या ज्या गोष्टी आहेत ना आंब्याच्या किंवा काही आपण जे बनवतो ते घरी बनवलेलं इतकं सुंदर लागतं आणि कुठचीही मनात शंका न ठेवता आपण ते खात असतो, कारण ते आपण बनवलेलं आहे, त्याच्यामुळे ते लवकर संपून जातं. अगदी वर्षभरासाठी म्हटलं आपण वर्षभर टिकतं तर वर्षभरासाठी बनवून ठेवूया, तर तसं होत नाही, अगदी 2-3 महिन्यात ते संपून जातं, असा माझा अंदाज आहे. तुमच्याकडे काय होत असेल मला माहीत नाही, तुम्ही मला सांगा. त्याच्यामध्ये बाट झाली आहे, त्याच्यामुळे ते पूर्ण कट होत नाहीये.
एवढ्या कैरीच्या फोडी करून घेतल्यात मी, साधारणतः एवढ्या आकाराच्या आहेत. आता पुढची प्रोसेस करूया. हे पाणी घेतलंय आणि याच्यामध्ये जेवढ्या या फोडी आपण करून घेतलेल्या आहेत त्या बुडतील एवढं पाणी घेतलंय. आणि त्याच्यामध्ये मी घालणार आहे आता मीठ आणि एक अर्धा चमचा हळद. आता हे उकळायला लागतं तर आपण त्याच्यात ह्या फोडी घालूया. मोठा गॅस करून ह्या जरा मऊ करून घ्यायच्या आहेत, सॉफ्ट, एकदम शिजवायच्या नाही आहेत, तर थोड्याशा त्या मऊ होईल. हे बघा, पाण्यात पूर्ण बुडाल्या आहेत, एवढंच पाणी घेतलंय. ठीक आहे. हे बघा, ह्याला एक उकळी आली आहे, मऊ झाल्यात, फक्त शिजवले नाही आहेत पूर्ण. आता एक ताट आणि त्याच्यावर मी चाळणी घेतली आहे आणि या चाळणीमध्ये मी सगळ्या कैऱ्या काढून घेते. एक ताट घेतलं आणि त्याच्यामध्ये चाळण ठेवली आणि त्यात सगळ्या मी हे फोडी काढून घेतल्या. तर आपण फोड आहे ही, तर ही फक्त सुरीने अशी कट होते एवढंच. आता हे जे पाणी आहे हे टाकायचं नाही आहे, हे आमटीसाठी आपण वापरू शकतो. या पेल्याने मी 2 पेले साखर घेणार आहे. तुम्हाला कमी गोड हवं असेल तर कमी, मी 2 नाही, मी कमी घेते जरा, 1.5 पेलाच घेतले कारण ते खूप गोड गोड लागेल. आणि साखर बुडेल एवढंच पाणी घालणार आहे. हे बघा, साखर बुडेल एवढंच पाणी करून त्याचा पाक करून तयार. तो घट्ट झालाय बऱ्यापैकी. तर आपण आता याच्यामध्ये या फोडी घालूया.
अगदी बरोबर पाक झालाय, कारण या साखरेच्या पाकामध्ये पूर्णपणे फोडी बुडाल्यात. जास्त झाला तर ते गोड गोड लागतं. आता या कैरीच्या फोडी पूर्णपणे या पाकात शिजू द्यायच्या आणि खूप सुंदर टेक्स्चर येतं त्याला. मस्त शिजलाय. अशा फोडी ठेवल्यामुळे फोडीचं खूप टेक्स्चर खूप सुंदर दिसतं. गरम असताना त्याच्यामध्ये तुम्ही 3-4 लवंगा टाक. रेडी झालाय, तर आपण ह्याला काढून घेऊया.
Happy.
तर याची मी टेस्ट बघत आहे. गरम आहे, काहीच फरक नाही आहे. जसा मार्केटमध्ये असतो तसाच आहे. फक्त जर याला खूप दिवस ठेवायचा असेल तर एक ऊन दाखवायचं, म्हणजे एका कडक उन्हात ठेवायचा आणि मग थंड झाल्यावर तो काचेच्या बरणीत भरून ठेवायचा. तर अगदी सोपा आहे. सध्या कैऱ्या खूप मिळत आहे, तर तुम्ही हा बनवून ठेवा आपल्या मुलांसाठी, तुमच्यासाठी सुद्धा. बाहेरचं खाणं शक्यतो टाळा आणि असं खूप छान छान घरी बनवून खा. तुम्ही बनवा आणि कसा झाला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.